संक्रांत आहे, त्या वाणसाठी काय आहे का ते?
संक्रांतीसाठी वाहन देण्यासाठी हे पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे माझ्याकडे.
हे रांगोळ्या आहेत ना?
हा, रांगोळ्या आहेत, हे हळदी कुंकू.
किती सुंदर.
आणि दुसरा एक म्हणजे हे फ्रीज मॅग्नेट आहेत आपल्याकडे. वदनी कवळ एक आहे, भरपूर मिळतील. दुसरा
आता वेडिंग सीझनसाठी काय आहे तुमच्याकडे?
वेडिंग सीझनसाठी माझ्याकडे हे बघ, रुखवती ठेवण्यासाठी हे सूप आहेत, जे आता मी नवीन तयार केलेले आहेत.
हे थ्री डी वर्कमध्ये आहे. त्यानंतर हे एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आहे.
नमस्कार, माझं नाव अमृता, अमृता आर्ट अँड क्राफ्ट स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी इथे घंटाळीला मैदा घंटाळी मैदानमध्ये स्टॉल लावला आहे. स्टॉल नंबर आहे फोर्टी फोर, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. अठरा ते तीस तारखेपर्यंत आहे. मी सध्या उलनची रांगोळी घेऊन आले. उलनच्या रांगोळीमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. छोटी साईज आहे, छोटी साईजमध्ये पण आहेत. कलर ऑप्शन्स वगैरे भरपूर मिळतील. दुसरं
आता वेडिंग सीझनसाठी काय आहे तुमच्याकडे?
वेडिंग सीझनसाठी माझ्याकडे हे बघ, रुखवती ठेवण्यासाठी हे सूप आहेत, जे आता मी नवीन तयार केलेले आहेत. हे एक आहे. पुन्हा सप्तपदी आहेत. सप्तपदीमध्ये तुला कलर्स ऑप्शन भरपूर मिळतील.
ओके. आणि असं आता संक्रांत आहे, त्या वाणसाठी काय आहे का ते?
सप्तपदी संक्रांतीसाठी वाहन देण्यासाठी हे पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे माझ्याकडे.
हे रांगोळ्या आहेत ना?
हा, रांगोळ्या आहेत, हे हळदी कुंकू.
किती सुंदर.
आणि दुसरा एक म्हणजे हे फ्रीज मॅग्नेट आहेत आपल्याकडे. वदनी कवळ एक आहे, सरस्वतीचा आहे, अन्नपूर्णाचा आहे.
हा,
जसे तुम्ही जास्त लॉट घ्याल तशी प्राइस कमी होईल.
हे काय मंगळसूत्र?
हे फॅब्रिकची ज्वेलरी, मंगळसूत्र आहे, त्यामध्ये हे कानातले आहेत.
सुंदर आहे.
हे दरवाजावरती लावायला किंवा रुखवतीत पण तुम्ही ठेवू शकता.
मस्त. ओके.
हे रुखवतीत ठेवण्यासाठी नवरी केलेली आहे.
मस्त.
हळदी कुंकवाचं हे वाहन पण आहेत. जसे लॉट पाहिजे तसे.
वाव, हे पण आहे नथमध्ये
हा, ही पण आहेत, नथ आहे. हे बघा, हे बघा, हा सगळं हे रांगोळीपासून तयार आहे.
बरेच काही काही सगळं हँडमेड आहे.
हे पैठण्या
वाव, खूप सुंदर आहे.
हे आपले हँडमेड आहे.
आणि हे बघू शकता तुम्ही, फ्रीज मॅग्नेट्स वगैरे आहे.
छान. ह्याच्यामध्ये की होल्डर पण आहे.
अच्छा.
फ्रीज मॅग्नेट मध्ये फ्रीज मॅग्नेट पण आहे, एक की होल्डर आहे, दोन्ही आहे.
हां, दोन्ही याच्यामध्ये आणि असं पण आहे वॉल हँगिंग मध्ये.
वॉल हँगिंग आहे. हे तुम्ही ओल्या टिश्यू पेपरने साफ करू शकता, कलर नाही जाणार. हे तुम्हाला वास्तुक शांतीला गिफ्ट वगैरे देण्यासाठी पण रांगोळ्या आहेत. हे स्टोनच्या रांगोळ्या आहेत. हा, एम डी एफ बोर्डवरती केले, बॉक्स बरोबर तुम्हाला मिळेल.
अच्छा. ओके.
प्लस ह्या रांगोळ्या एक आहेत, त्याच्यामध्ये कलर तुम्हाला भरपूर मिळतील.
ओके. मग हे एक्झिबिशन किती दिवस आहे आणि कसं ते सांगा.
हे अठरा तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत ठाण्याला आहे, घंटाळीला आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा.
नमस्कार मॅम, माझं नाव रवींद्र भगत, कोल्हापूरहून आलो आहे. पूर्ण मातीपासून तयार केलेले आहेत. स्टॉल नंबर आहे बावन्न. हे दही लावायसाठी आहे एकशे पन्नास रुपयाला. हे दोनशे पन्नास रुपयाचं आहे अर्धा लिटर. हा कुकिंगसाठी आहे दोनशे रुपयाला. थंड पाण्यासाठी जार आहे चारशे पन्नासचा दोन लिटर. हा दीड लिटर आहे चारशे रुपये. हा तांब्या भांडा आहे तीनशे पन्नासला. कॉफी मग वगैरे आहे. चहा प्यायसाठी कप आहे, कुल्लड वगैरे आहे, शोपीस पॉट आहेत.
सुंदर आहे त्यांचं कलेक्शन.
काय अं, हा दिवा अ,
आणि कसे टिकाऊ वगैरे कसं आहे यांचं, म्हणजे वापरून
वापरून रेग्युलर तुम्ही वापरू शकता. यूज अँड थ्रो वगैरे काय नाही, रेग्युलर वापरू शकताय तुम्ही.
म्हणजे असं काही नाही ना? बघू शकता दिवे वगैरे पण आहे छोटे मग.
हां, भातुकली सेट आहे. हा दिवा अरोमा दिवा आहे.
ओके.
हा वाऱ्यानं विजू नये त्यासाठी दिवा वगैरे आहे. हा पण आहे. घर आहे, चूल आहे. हा शोपीस राजस्थानी सेट आहे.
डेकोरेटिव्ह कलेक्शन्स पण आहेत.
डेकोरेटिव्ह प्लॅन्टर आहे, झाडं वगैरे लावायसाठी. गणपती बाप्पा आहे, पिगी बँक वगैरे आहेत.
सुंदर.
शोपीस हे आहेत, झालर झुंबर आहे. भातुकली सेट आहे किचनमध्ये वगैरे अडकवायसाठी.
काहीतरी युनिक पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही या स्टॉलला भेट द्या नक्की.
अ, नमस्कार, माझं नाव प्रेरणा गोसावी. माझं ब्रँडचं नाव आहे राध्य क्रिएशन. माझा स्टॉल नंबर आहे फिफ्टी सेवन. माझ्याकडे हँड पेंटेड साड्या आहेत. माझ्याकडे मकर संक्रांत स्पेशल ह्या ब्लॅक कलरच्या साड्या आहेत संपूर्ण. शिवाय मकर संक्रांत स्पेशल आपल्याकडे ही फिगर पेंटिंगमध्ये साडी येईल. त्याच्यावरच्या ब्लाऊजवरती आहे चंद्रकोर, नथ, झुमके. इवन साडीवरती पण पूर्ण शृंगार आहे, म्हणजेच नथ आहे, इयरिंग्ज आहेत, बुगड्या आहेत, पुन्हा अ, त्याच्यावर तोडे आहेत, गळ्यात अ, ठुशी आहे. अशी ही पूर्ण साडी अ, दागिन्यांनी मांडलेली आहे. दुसरी आहे ही फिगर पेंटिंगमध्ये साडी आहे ही पण. Then ही आहे अ, लक्ष्मी आणि विष्णूची साडी आहे. ह्याच्यावरती पण पूर्ण पूर्ण साडीला लोटस येईल. ती आपल्याला मकर संक्रांत स्पेशल नववधू घालू शकते साडी. त्याच्यावर पण ऑर्नामेंट आहेत सगळे. स्पेशली हळदी कुंकवाचा करंडा आहे.
हो, दिसला.
हळदी कुंकवाचा करंडा आहे, विड्याचं पान आहे, इयरिंग्स आहेत. पुन्हा आपल्याकडे अशा ऑर्गॅन्झावरती हँड पेंट आहेत. हे ब्लाऊज आहेत, वन पीस आहे. वन पीस वरती पण हँड पेंट आहे, कस्टमाइज सुद्धा करून मिळेल आपल्याला. मल कॉटनमध्ये साड्या आहेत. ही आपल्याकडे जॉर्जेटची साडी आहे. ही जॉर्जेटची साडी आहे, ह्याच्यावर हँड पेंट आहे.
ओके, काय रेंजपासून स्टार्ट आहे?
अं, माझ्याकडे अं, मल कॉटनवरती ज्या हँड पेंट आहेत त्या बाराशे ते पंधराशेच्या रेंजमध्ये आहेत. आणि बाकी सगळ्या ऑर्गॅन्झा चार हजारपासून स्टार्ट आहे. नंतर मग अ, अ, जॉर्जेट आहे पाचपासून. अशा बऱ्याचशा साड्या आहेत. Thank you.
नमस्कार, माझं नाव आहे समिता. माझ्या ब्रँडचं नाव आहे सखी कलेक्शन. आपल्याकडे हँड पेंटेड विथ क्राफ्टिंग अशा साड्या आहेत. नॉर्मली हँड पेंटेडमध्ये मल कॉटन, खादी कॉटन तर आहे, पण आपण युनिक असं हे थ्री डी वर्कमध्ये घेऊन आलेलो आहोत. साड्यांमध्ये हे पूर्ण थ्री डी वर्क केलेलं आहे. लिनन साड्यावरती लिवा टॅगिंग साडी आहे. हे थ्री डी वर्कमध्ये आहे. त्यानंतर हे एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आहेत. या सर्व खादी कॉटनमध्ये एम्ब्रॉयडरीमध्ये येतील. मल कॉटन, खादी कॉटन, टिश्यूमध्ये आपण संक्रांतीसाठी स्पेशल अशा या साड्या बनवल्या बनवलेली आहे. ही महालक्ष्मीची जी आहे ती. त्यानंतर हे लग्न सराईसाठी महेश्वरीवरती आपण.